येणारी पिढी सशक्त व्हावी, सबल व्हावी, निरोगी दुहेरी पडाल.
पैलवान अविनाश कोकाटे विरुद्ध पैलवान संभा खाडे एक तुल्यबळ लढत कोंढवा बुद्रुक येथे झालेल्या पुणे जिल्हा निवड चाचणी कुस्ती स्पर्धेतील ही कुस्ती आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. बत्तीस किलो वजन गट, अविनाश कोकाटे वेल्हा तालुक्याचा पैलवान, लाल काशम परिधान केलेला, आणि राजवर्धन खाडे हा इंदापूरचा पैलवान. आपापल्या गटामध्ये चटकदार कुस्त्या नव्हे तर विजयश्री खेचून आणून सेमी फायनल पर्यंत धडक मारलेले हे छोटे बछडे सेमी फायनल साठी लढतायत. याच्यामधून जिंकलेला पैलवान फायनल साठी लढणार संध्याकाळच्या सत्रामध्ये. याची सर्व पालकांनी, कुस्ती कोच यांनी नोंद घ्या. कब्जा घेतला राजवर्धन खाडेनं आणि दोन गुणांची कमाई केली.
राजवर्धन उर्फ संभा खाडे, युट्यूब वरती फेमस असणारा हा संभा खाडे निळ्या कास्टूम मध्ये लढतोय इंदापूर तालुक्याकडून आणि त्याच तोला मोलाचा लाल कास्टूमचा अवनीश कोकाटे वेल्हाचा राजगड तालुक्यातलं प्रतिनिधित्व करणारा. शबास, कोकाटे आणि खाडे अशी कुस्ती चालू आहे.
छत्तीस किलो वजन गट, छत्तीस किलो वजन गट तयार रहा. समर्थ चोरमले रेड कॉस्ट्यूम, यशराज कोलटकर गोल्ड ब्ल्यू कॉस्ट्यूम. आपली कुस्ती यानंतर लगेच लागते. समर्थ आणि यश.
बांगडी मारतोय,
प्रत्येकाची आपापल्या डावामध्ये खासियत असते. जसे मगाशी ढाक बद्दल बोललो तसं या संभा उर्फ राजवर्धन खाडेची बांगडी.
पुन्हा कुस्ती समोरासमोर. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान आहे. कुठल्या वेळेस काय करावं हे पैलवान इतकं चांगलं कुणाला सुचत नाही. ते राजकारणात असो, समाजकारणात असो, नाही तर कुस्तीत असो, कुठल्या वेळी काय केलं पाहिजे हे पैलवानला चांगलं कळतं. समोरून खेमेची पकड,
छत्तीस किलो वजन गट आदित्य चव्हाण मुळशांची आघाडी घेऊन पुन्हा लढायला सज्ज झाला तो राजवर्धन खाडे.
शबास, दोन हुशार बत्तीस किलोची मानवी वाघ समोरासमोर टाकल्याने बांगडी लावण्याचा प्रयत्न. निळा कास्टूम परिधान केला खाडेचा, पण हल्ला झुडकावतो तो कोकाटे. टाळ्या पाहिजे त्या दोन्ही पोरांसाठी. काय कुस्ती चालली होती, याच साठी केला होता अट्टहास. काय कशासाठी स्पर्धा बाळासाहेबजी दांडेकर, तर याच्यासाठी स्पर्धा आहे. येणारी पिढी सशक्त व्हावी, सबल व्हावी, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी, त्याच्यासाठी अट्टाहास आहे. शबास, कब्जा घेतलेला इकडं. शबास, पापण्या तेवढ्या मिटू नका, कुस्तीमध्ये काही घडू शकता. शून्य चार. शबास, पट्टाला लागला होता खाडे. सुंदर खेमेची पकड करण्याचा प्रयत्न. अटीतटीची कुस्ती चालू आहे. दुहेरी पडाल, बाप रे बाप, सुंदर दुहेरी पट काढला होता इकडं खाडेरा. हो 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 हो, हात नाही. शबास शबास.
छत्तीस किलो वजन गट आणि संपलेल्या कुस्तीमध्ये राजवर्धन खाडे इंदापूरचा पैलवान विजयी. बत्तीस किलो वजन गटाचा फायनल मध्ये प्रवेश. समर्थ तोरमले शिरूर आलाय का? आलाय. यशराज कोलटकर दौंड.